नमस्कार मित्रांनो, लाईव्हवरती स्वागत आहे आपलं. अं, तर कैलास भाऊंची लाईक आलेली आहे. कैलास दादा म्हणतायत नमस्कार, एक नंबर भाऊ, लाईक केला आहे. जिथं कमी तिथं आम्ही. धन्यवाद कैलास भाऊ, तुम्ही एक नंबर आज नंबर घेतल्याबद्दल तुमचं अभिनंदन. आणि अ, दुसरे दादा आले असं कैलास दादा म्हणतायत सर्वांनी लाईक करा, कमेंट करा. आणि आपले भावड्या जिटे आलेले आहेत. जेवण झालं का पाहुणं? जेवण झालंय. तुमचं झालं का जेवण? आणि कैलास दादा म्हणताय जेवण झालं का पप्पू दादा? हो जेवण झालं दादा, जेवण झालं. आताच लाईव्ह चालू केली. आणि कैलास दादा म्हणताय बोला दादा, आवाज येत नाही. बोलतच नव्हतं दादा मी त्यावेळेस, आता आ- बोलायला लागलो एक लाईक आल्यानंतर. आणि कैलास दादा म्हणतायत कुत्रा भुकत आहे पहा. हो दादा, कुत्रा भुकत आहे. कुत्र्याने काय आले कॅरी बॅग अटकलेली होती झाडावरती, तिला बघून भुकत होता तो. आणि आवाज खूप हळूच येत आहे, मोठ्याने बोला. तर अ, मोठ्यानेच बोलतो दादा, इथं थोडा रेंजचा प्रॉब्लेम आहे, मोबाईल थोडासा लांब आहे, त्याच्यामुळे तुम्हाला आवाज ला बारीक येत असेल. आणि अ, भावड्या जिटे म्हणतायत लाईट लावा ना. लाईट लावलेली भाऊ, पण हे बघ तिकडे लाईट लावलेली आहे, मग अंधार आहे इकडं. मी समोरच्या कॅमेऱ्याने, बॅक कॅमेऱ्याने लाईव्ह घेतलेली आहे, त्याच्यामुळे तो नसन दिसत तुम्हाला लाईट. तर हे बघा खाली इकडं हे मेंढ्या दिसत असतील खाली, खालच्या वावरात मेंढ्या आहे आणि व अंधारात, आणि आम्ही वर आहे. आणि कैलास म्हणतायत भावड्या तर दिसायला म्हणजे हे बघा आता मरकुरीचा उजेड आहे, पण आता मोबाईलमध्ये काय एवढं क्लिअर दिसत नाही सण. तर मेंढ्या आहे तिथे खाली. आणि आपले लिओ की मस्ती आलेले आहेत मनीषाताई मुंबईवरून, त्यांचं पण स्वागत आहे, नमस्कार करतायत ते आपल्याला.
तर हे बघा असं आहे. आणि हा बघा हे चंद्र, चंद्राचा उजेड दिसतो, चंद्र दिसतोय का तुम्हाला? तर बावड्या भाऊ म्हणतोय आमची बहीण कुठं आहे? आहे इथं एक शेजारी मामाचं घर आहे, तिथं गेली जेवायला. त्या मामीने जेवायला बोलवलं बोलवलं होतं, मग ती गेली तिकडे जेवायला. इथे जवळच घर आहे शेजारी. आणि मी बसलेलो आणि बावड्या भाऊ म्हणतोय ओके सर. तर ओके सर म्हणायची काही गरज नाही. आणि कैलासदादा म्हणतायत लाईक करायला पाहिजे, गोलीगत धोका नाही करायला पाहिजे. कैलासदादा कैलासदादांचं बरोबर आहे, पण कैलासदादा कसं आहे नाही का, ज्याची त्याची इच्छा असते आणि ज्याचं त्याचं हे असते. आपण एक नवीनच चॅनल चालू केलेला आहे, तर ज्यांना लाईक करायचं त्यांनी लाईक करा, तसं सर्वांनीच लाईक करा असं म्हणलं पाहिजे आपण पण, आणि करावा सर्वांनी, आपली अशी इच्छा आहे, पण आता ज्याची त्याची इच्छा असते नाही का. तर आज अंधार आहे थोडासा आणि लाईट लांब आहे, वायर कमी पडली होती आणि त्याच्यामुळं वरच्याच वावरात लाईट लावलेली आहे आणि बकरं खाली आहे, उजेड पडला आहे सगळीकडं. आता मोबाईलमध्ये काही क्लिअर दिसत नाही. आणि <laughs> कैलास दादा म्हणताय पप्पू दादा रेंज नसेल तर डोंगरावरती जा. दादा आता दिवसभर डोंगरावरती असतो, पण आता रात्रीचं नाही ना डोंगरावर काय मेंढ्या सोडून डोंगरावर जाता. रेंजचा जरा प्रॉब्लेमच आहे दादा इकडं, रेंजमुळं होतं आहे असं. आणि आपण रात्रीची लाईव्ह नसतो घेत, पण आता यावेळेस आता दुसरे आपले लाईव्ह मेंबर आहेत त्यांनी सांगितलं, फॅमिली मेंबर त्यांनी सांगितलं तुम्ही संध्याकाळची लाईव्ह चालू करा, आम्हाला काय दिवसभर टाईम नसतो बघायला मोबाईलकडं, त्यामुळं आपण हे केलं आहे नाही का, संध्याकाळी घेतली आज. आज बघू लाईव्ह घेऊन. तर मनीषाताई नमस्कार करतायत आणि कैलास भाऊ म्हणतायत मनीषाताई नमस्कार, झाले का जेवण? तर मनीषाताई सांगा त्यांना जेवण झाले का, कैलास भाऊ विचारतायत तुम्हाला. आणि माझं जेवण झालंय आत्ताच, मी जेवण करूनच बसलोय. आणि मनीषाताई म्हणतायत नमस्कार कैलास भाऊ. मनीषाताई कैलास भाऊ तुम्हाला मनीषाताईंनी नमस्कार केलेला आहे. कैलास भाऊ तुमचं झालं का जेवण? <clears throat> जेवण करूनच बसलोय आणि आज दुपारी जेवण नव्हतं केलं, त्याच्यामुळं आता जेवलोय आणि बसलोय.
आणि कुत्रे त्या झाडावर एक कॅरीबॅग अटकलेली होती, त्याच्यावर त्यांना वाटायचं दुसरंच काही आहे, ते बुकत होते सारखेच. मग आता ती कॅरीबॅग काढली, पण त्यांना अजून काही विश्वास बसत नाही, ते सारखेच त्या झाडाकडे बघून बघतायत. आणि कैलास भाऊंनी भारी डायलॉग मारलेला आहे, गोलीगत धोका नाही करायला पाहिजे, सर्वांनी लाईक कमेंट करायला पाहिजे, जिथं कमी तिथं आम्ही. पप्पू दादा हो, कैलास दादा, कैलास दादा आपलं कामच आहे ते, आपण जिथं कमी तिथं आम्ही असं राहिलंच पाहिजे. आणि कैलास भाऊ म्हणताय जय जय रामकृष्ण हरी, जय जय रामकृष्ण हरी, जय जय रामकृष्ण हरी. बरोबर आहे कैलास दादा, मी पण माळकरी आहे बरं का कैलास दादा, तुम्हाला सांगितलेलं आहे याआधी पण, मी माळकरी आहे. आणि कैलास दादा आपले जय जय रामकृष्ण हरी टाईप करून पाठवतायत कैलास दादा, तर जय जय रामकृष्ण हरी पाठवल्याबद्दल तुमचं एकदा हार्दिक अभिनंदन. वेळात वेळ काढून आल्याबद्दल, लाईव्हला आल्याबद्दल तुमचं हार्दिक अभिनंदन. आणि वरती जे आहे त्यांनी सर्वांनी रा लाईकला आपलं लाईव्हला कमेंट करा, लाईक करा. तीन लाईक झालेले आहेत वरती, सी सीवरती दोन जण पाहत आहेत कैलासदादांच्या भाषेत. आणि कैलासदादा आज खूप भाविक झालेले दिसत आहेत, रामकृष्ण हरी रामकृष्ण जय जय रामकृष्ण हरी असा मॅसेज टाकत आहेत. तर कैलासदादा हार्दिक अभिनंदन तुमचं. मी पण माळकरी, तुम्हाला सांगितले माळकरी आहे, माझं पण रामकृष्ण हरीचे. आणि आपल्या मनीषा ताईंनी सुद्धा रामकृष्ण हरी इंग्लिश इंग्लिशमधून टाकलेलं आहे. तर रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी, जय हरी जय हरी विठ्ठल, सर्वांना रामकृष्ण हरी. कैलासदादां पूर्ण पुन्हा एकदा कैलासदाने परत रामकृष्ण जय जय रामकृष्ण हरी, जय जय रामकृष्ण हरी, जय जय रामकृष्ण हरी असा मेसेज टाकत आहेत. आणि लिओ की मस्ती एक आलेले आहेत नवीन मेंबर आपले, नवीन म्हणजे पहिलेच मेंबर आहेत, त्यांनी सर्वांना नमस्कार केलेला आहे. आणि पुन्हा परत कैलासदादांनी जय जय रामकृष्ण हरी टाकलेले आहे. वरती तीन जणांनी लाईक केलेलं आहे. आणि जे वरती सी सीवरती आहेत त्यांनी खाली येऊन प्रत्येकाने लाईक करा, कमेंट करा. तर कैलास भाऊ धन्यवाद, तुम्ही फार छान कमेंट करताय. सर्व कमेंटपेक्षा हे कमेंट भरपूर पॉवरफुल आहे, तुम्हाला माहीत असेल, अनुभव असेल, आणि मी पण सांगतो. तर रामकृष्ण हरी ही कमेंट टाकली ती सुद्धा भारी आहे, सर्वात सर्व कमेंटपेक्षा हे. आणि आपले नवीन मेंबर आले आहेत, बेस्ट बेस्ट लायर नाव आहे त्यांचं, ट्रिपल एट. तर त्यांनीसुद्धा नमस्कार मामा, मी अनिकेत आहे. हो अनिकेतचं, अनिकेतची I D काही, तर धन्यवाद अनिकेत. तुझ्या आय डीचं नाव असं काय, बेस्ट स्लायर असं नाव आहे का, ट्रिपल एट?
तर हो, कैलास भाऊंनी परत रामकृष्ण हरी. आज कैलास भाऊ सारखा रामकृष्ण हरीवर तडाखा आहे कैलास भाऊ तुमचा. आणि अनिकेत विचारतोय, अनिकेत भाऊ विचारतोय, जेवण झालं का मामा? जेवण झाले बाळा, जेवण करूनच बसलोय मी. आणि आता मोबाईल बघत होतो, तर आता मला दोन तीन आपले फॅमिली मेंबर म्हणले लाईव्ह घ्या, तर घेतली, लाईव्ह चालू केली आणि लाईव्ह चालू करूनच बसलोय आता सध्या. अनिकेत भाऊ, तुझं झालं का जेवण? आणि कैलासदादा रामकृष्ण हरी रामकृष्ण हरीच मॅसेज टाकतायत. कैलासदादा कैलासदादा रिप्ले रिप्लाय रिप्लाय प परत मॅसेज करताय का काय तुम्ही? चिटिंग करताय वाटतंय कैलासदादा, सारखा सारखं टाईप करायचा कंटाळा आला कैलासदादा. रामकृष्ण हरी रामकृष्ण हरीच मॅसेज टाकतायत. जय जय रामकृष्ण हरी, जय जय रामकृष्ण हरी. तर छान आहे कैलासदादा हा पण मॅसेज. आणि मनीषा ताईंनी एक हे केलंय, छान असं हे केलेलं आहे. आणि अनिकेत म्हणतोय हो झाले जेवण. तर मस्त जेव जेवण झाल्याबद्दल धन्यवाद. आणि मी पण जेवण करूनच लाईव्ह चालू केलेली आहे. <clears throat> वरती लाईक जे आहे त्यांनी सर्वांनी लाईक करा, कमेंट करा. चॅनल नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर कैलास दादा म्हणताय माझे जेवण झालेले आहे, मी उपवास सोडलेला आहे. पप्पू दादा हो बघितलं ना कैलास दादा लाईव्हवरती तुम्ही मग याआधी बोलले होते ना, तुम्ही म्हणले काय मी उपवास सोडत होतो त्यामुळं उपवास सोडताना बोलत नाही. मग मी लाईव्ह बघत होतो, तुम्ही बो मी कमेंट केल्या पण तुम्ही कमेंट वाचत नव्हते. मग नंतर तुम्ही सांगितलं होतं ना मी लाईव्हवरती लाईव्ह चालू होती, मी जेवण करत होतो, बोलत नव्हतो फक्त. तर कमेंट बघत होतो, सा कमेंट नंतर बघितल्या तुम्ही सर्वांच्या. आणि सर्वांनी लाईक करा, कमेंट करा. कैलास सांगतायत आणि <clears throat> लिओ की मस्ती म्हणतायत नमस्कार कैलास भाऊ. तर कैलास भाऊ तुम्हाला नमस्कार केलेला आहे त्यांनी. आता हा बऱ्याच लाईव्हवाल्यांचा टाईम आहे. कैलास म्हणतायत पप्पू दादा वाघ असेल. हो कैलास दादा वाघ आहे, वाघ इथं आहे ना, तीन वाघ आहे असे आपण काय बघितले नाही, पण मी एकदा दोन वाघ बघितलेले इथं. पण आपल्याला काय आपण लाईट वगैरे लावतो त्याच्यामुळं काय असा त्रास नाही आहे. आणि आता काय नेहमी आपण त्यांच्याच रानामध्ये राहायचं, म्हणजे जनावराच्याच रानात राहायचं, तर त्याला काही पर्याय नाही. त्याचं काम आहे, त्याच्या पोटासाठी तो फिरतच राहणार. आपण आपली काळजी घेतली पाहिजे.
कैलास दादा, तुमच्या इकडं आहे का वाघाचं प्रमाण? आमच्याकडे तर वाघ आहेच आहे. इकडं भरपूर आता या बिबट्याच्या स- ज्या याच्यापासून भरपूर वाघांची संख्या वाढलेली आहे. आणि कैलासदा म्हणतायत मोठी कमेंट केली का वॉच टाईम वाढत आहे पप्पू दादा. हो कैलास दादा, म्हणजे मला काय अजून पूर्ण माहिती नाही त्याबद्दल, तर मोठी कमेंट का आता तुम्हाला माहीत असेल. मा माझा काय चॅनल मोनोटाय मोनो झालेला नाही अजून. आणि माझे सब झालेत हजारच्या हजार एक हजार प्लस झालेत, पण वॉच टाईम माझा काय वाढत नाही. त्याच्यामुळं मी आता लाईव्ह चालू केलेली आहे आणि वॉच टाईम वाढवायच्या प्रयत्नात आहे मी. तुमचा किती तुमचे सब झाले असतील बहुतेक आणि वॉच टाईम पण भरपूर झाला असेल. तुम्ही दोन तीन टाईम लाईव्ह घेता. मग मी पण ठरवलं आता लाईव्ह घ्यायच्या अशाच ज्यावेळेस वेळ भेटेल त्यावेळेस. जे आपले आहेत ते येतील, ज्यांना वेळ भेटतोय ते वेळात वेळ काढून जे येतात ते येतात. आता वॉच टाईम वाढवणं दादा मला गरजेचं आहे. माझे <clears throat> व्ह्युअर्स पण भरपूर आहेत आणि स सबस्क्रायबर पण हजार प्लस झालेत, पण आता माझा वॉच टाईम नाही आहे, त्याच्यामुळं मी हे चालू आहे. मी आता सध्या वॉच टाईम वाढवण्याच्या प्रयत्नात आहे. मग आता तुमचं सहकार्य सर्वांचं जसं असेल तसं. आणि लिओ की मस्तीवाल्यांनी आपल्याला एक मॅसेज टाकलेला आहे, तर धन्यवाद जे मॅसेज करतायत ते. आणि कैलासदा म्हणतायत बाय पप्पू दादा, बाय पप्पू दादा. तर धन्यवाद कैलास दादा तुम्ही आल्याबद्दल. आणि लिओ की मस्ती यांनी पाठवलं जय बाळूमामा, जय बाळूमामा. तर बा त्यांचं पण हार्दिक अभिनंदन. जय बाळूमामा, बाळूमामाच्या नावानं चांगलं. आणि बाळूमामांची साथ असेल तर आपले सर्वांचेच मनातले ज्या इच्छा असतील त्या सर्व पूर्ण होतील. आणि आपला विश्वासही आहे त्या हो शंभर टक्के होतीलच. फक्त आपण त्यांच्यावर विश्वास ठेवला पाहिजे. जे पाहिजे ते कामं शंभर टक्के होतात. आता सगळी जग दुनिया त्यांना मानते, त्यांची भक्ती करते, तर आपणही पण एकदा त्यांच्यावर विश्वास ठेवला पाहिजे. तर धन्यवाद कैलास भाऊ, तुम्ही आल्याबद्दल, कमेंट केल्याबद्दल, वेळात वेळ काढून कमेंट केल्याबद्दल तुमचे धन्यवाद, आभारी आहे. आणि आपली लाईव्ह दुपारी पण असते एकच्या नंतर, एक ते दोन या दरम्यान. आणि संध्याकाळी पण आपण चालू के करणार आहे. आता टाईम असा साडेआठ ते नऊ असा टायमिंग ठेवणार आहे रोजचा. अर्ध्या तासामध्ये ज्यांना शक्य होईल त्यांनी लाईव्हवरती येत जा. आणि लिओ किमस्त यांनी मॅसेज केलेला आहे जय मल्हार, जय मल्हार. तर जय मल्हार. आणि इथं आपल्या आता मेंढ्यांचा वाडा काही दिसत नसेल तुम्हाला, बॅटरी पण आपली चार्जिंगला लावलेली आहे, आहे इथंच आहे. तर हे बघा, एकदा मेंढ्या बघायच्या असतील तर हे बघा, दिसतोय का, दिसतात का मेंढ्या?
हे बघा, या मेंढ्या आहेत खाली आणि असं आपण एक असं छोटीशी पट्टी भुईमुगाची, मग त्याच्यामध्ये बसायला आहे वाडा. आणि आम्ही इकडं वरती म्हणजे वरच्या वावरामध्ये. तर हे बघा, इकडं लाईट लावलेली आहे तिथं. आणि इथं हे बघा, इथं आपली गाय बसलेली खिलारी. गायची आपली अशी सिस्टीम आहे, गाई कधी पण वाघुरीक तोंड करून कधीच बसणार नाही. ते अशी वाघुरीक पाठ करून जिकडं ज्या बाजूला असं गचपा झाडं झुडपं असतील किंवा बांधा गचपान असेल त्या बाजूला ती हे करून बसते. आणि वाघुरीक नेहमी पाठ करून बसते, म्हणजे तिला असं तिचं लक्ष वाटतं का बुवा आपण बाहेर आपलं लक्ष असावं अशा पद्धतीत ती बसते नेहमीच. तर वरती चार जण पाहत आहेत, चार आपल्या व्हिडिओला लाईक आलेले आहेत. आणि हे जे दिसतात तिकडं त्या लाईटी, तिकडं गायांचा गोठा वगैरे आहे तिकडं पलीकडं, तिकडं लाईट दिसते, ते घरं आहेत. आणि हे बघा इकडं पण दोन घरं आहेत असे. ते हे जे दोन दोन घरं दिसतात ते वाड्याच्या पलीकडे आहेत. आणि मनीषा ताईंनी एक कमेंट केलेली आहे, जय बाळूमामा. तर जय बाळूमामा, बाळूमामाच्या नावाने चांग भलं. तर हे बघा असा आपला आहे. आता मेंढ्या दिसत असतील थोड्या थोड्या तुम्हाला. हे बघा या बाजूला तिकडे आपण मरकुरीचा उजेड लावलेला आहे. तर त्या मरकुरीच्या उजेडामध्ये अशा मेंढ्या बसलेल्या आहेत. आणि ती आज वाडा पण आपलं वावर पण असं आहे, जेवढा आपला वाडा आहे त्याच वा वाड्याच्या मापाचा आहे. तर आपण आता थांबू याच ठिकाणी आणि आज याच ठिकाणी लाईव्ह बंद करू. तर नमस्कार सर्वांना. सर्वांनी वेळात वेळ काढून आल्याबद्दल, कमेंट केल्याबद्दल, लाईक केल्याबद्दल सर्वांचे धन्यवाद, आभार व्यक्त करतो. आणि आपली लिओ की मस्ती यांच्याकडून एक कमेंट आलेली आहे, गुड नाईट मेंढ्यांनो. हो, गुड नाईट मेंढ्यांनो, म्हणजे ते मेंढ्यांना गुड नाईट म्हणत आहेत. तर मेंढ्यांना पण गुड नाईट सांगतोय, बा माझा आवाज जातोय त्यांना. तर सर्वांना गुड नाईट, शुभरात्री, घ्या काळजी सर्वच जण. आपण थांबू याच ठिकाणी. आपले वीस आज थोडीशी थंडी पण वाजती आणि पाऊस गेल्यासारखा वाटतोय आज. तर मनीषाताईंनी नमस्कार केलेला आहे. आपण या सर्वांना नमस्कार, माझ्याकडून पण सर्वांना नमस्कार. श्रावण महिन्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा सर्वांना. या चालू वर्षाचा श्रावण महिना सर्वांना आनंदाचा भरभराटीचा जावो. आणि याच ठिकाणी आपण आता लाईव्ह थांबवू. आपले वीस मिनिटाची लाईव्ह आपण घेण्याचं ठरवलं होतं पहिल्यांदाच, तर वीस मिनटं होत आहेत. सर्वांनी सर्वांचं हार्दिक अभिनंदन, सर्वांचं हार्दिक स्वागत. आणि मनीषाताई म्हणतायत झोपायला. काय कमेंट केलेली वाचता नाही येत ते, झोपली वरता असं वाटतंय, मग काय आहे ते. बरं चालतंय, थांबू याच ठिकाणी. धन्यवाद सर्वांचे. शुभरात्री सर्वांना.